जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, मराठा आंदोलन बऱ्याच दिवसापासून छेडल्या जात आहे. आता जरांगे पाटलांची संवाद रॅली, जनजागृती रॅली ही काल 6 जुलैपासून हिंगोलीपासून सुरू झाली आहे. हिंगोलीच्या सभेलाही रेकॉर्ड ब्रेक अशी 3.5-4 लाखाचीच जनसमुदाय लोटला होता. त्यामध्ये बहुसंख्येनं मुसलमान स्त्रिया आणि मुसलमान पुरुष होते आणि इतरही व्यापक जातीचे समाजाचे लोक पाहायला मिळाले. आणि आजसुद्धा परभणीमध्ये तीच त्याची पुनरावृत्ती होत आहे. बहुसंख्य लोक हे इतर समाजाचे सुद्धा मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की आज बच्चू कडूनंतर, जरांगे पाटलाचं समर्थन करणाऱ्या बच्चू कडूनंतर पहिल्यांदाच सरकारचे मंत्री अब्दुल सत्तार यांनी जरांगे पाटलाच्या अभिनंदनाचा ठराव मांडला आणि त्यांनी रोखठोक भाषेत उत्तर दिलं, जर जरांगे पाटलाचं अभिनंदन करणं पाप असेल किंवा ठराव घेणं पाप असेल तर हे पाप मी रोज रोज करत राहणार. त्यावरून पहा जरांगे पाटलाच्या आंदोलनाची दिशा आणि दशा कशी आणि किती स्पष्ट आहे. कुठल्या एका समाजाप्रती नाही हे आता निश्चित होत आहे. यापूर्वीही पाशा पटेल असणारे मुस्लिम नेते यांनीसुद्धा जरांगे पाटलाचं स्वागतच केलं आहे. पाशा पटेलही म्हणाले, माझी कुणबी म्हणून नोंद सापडली, मी स्वतः शेतकरी आहे, मला आरक्षण मिळालं हे जरांगे पाटलाचे उपकार, जरांगे पाटलाच्या आंदोलनाचं फलित. आणि त्याच मुद्द्याला अनुसरून अब्दुल सत्तार जे महायुतीचे मंत्री आहेत त्यांनी सांगितलं, जर जरांगे पाटील आमच्या समाजाविषयी, मुसलमानाविषयी किंवा अनेक लिंगायत असोत, कैकाडी असोत, लोहार असोत, असे उर्वरित समाजाविषयी मराठ्यासोबत जर भूमिका घेत असतील तर ती भूमिका अभिमानास्पद आहे. वंचिताला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्यायाच्या पाठाने जर जरांगे पाटील चालत असतील तर त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मी घेणं काय पाप आहे. यावरून आता तरी सरकारचे डोळे उघडतील का? जर सुरुवातीला फक्त सरकारमधील बच्चू कडू एकटेच जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ होते, पण आता एक एक करून जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ रिंगणामध्ये येत आहेत. याचा अर्थ सरकारने समजून घ्यावा व लवकरात लवकर मराठ्यांना न्याय कसा मिळेल याचा विचार करावा. जय जिजाऊ, जय शिवराय.